नमस्कार मैत्रिणींनो, आता दिवाळी आली आहे जवळ, तर आज मी बनवणार आहे शंकरपाळी. तर मला गोड शंकरपाळी बनवायची आहे. त्यासाठी इथे गॅसवर मी एक बाउल ठेवलेला आहे, भांडं. चला तर आता ते गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक बाउल भरून दूध टाकायचं आहे. आपल्याला गोड शंकरपाळी बनवायची आहे. एक बाउल भरून दूध टाकलेलं आहे मी इथे आणि एक बाउल भरून मी इथं तूप घेतलेलं आहे. गोविंद तूप आहे हे, छान आहे. आणि त्याच कपाने, त्याच बाउलने आपल्याला साखर पण घ्यायची आहे. आणि ते मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून ती साखर विरघळेल त्यामध्ये. सारखं ढवळत राहायचं आहे आपल्याला. चला तर आता आपली साखर विरघळली आहे, तुम्ही बघू शकता, आणि उकळी पण आलेली आहे, म्हणजे आपली साखर सगळी विरघळली आहे. छान असं सर्व आपल्याला हलवून घ्यायचं आहे. चला तर आता मी ते उतरून बाजूला ठेवत आहे थंड होण्यासाठी. थोडंसं कोमट करायचं आहे आपल्याला. कोमट झाल्याच्या नंतर आपल्याला जेवढं मावेल तेवढं आपल्याला मैदा त्यामध्ये टाकायचा आहे. इथे मला अर्धा किलो मैदा मी पहिला त्यामध्ये मिश्रण केलेला आणि त्याच्यानंतर मला परत अजून थोडासा मैदा लागलेला आहे, म्हणजे 1 किलोला थोडंसं कमी मैदा त्यामध्ये टाकलेला आहे मी. ते छानसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. कोमट झाल्याच्या नंतरच आपल्याला मैदा त्यामध्ये टाकायचा आहे. 75 ग्रॅम मैदा मी त्यामध्ये टाकलेला आहे, म्हणजे 0.75 किलो मैदा त्यामध्ये बसला आहे. तूप, दूध आणि साखर त्यामध्ये. आता हे छानसं आपण हलवून घेऊया, सारखं एकजीव करून घेऊया. तर छानसं आपण मळून घेतलेलं आहे. मळून म्हणजे जास्त मळायचं नाहीये. आता याचे आपल्याला 4 गोळे बनवायचे आहेत. बघा, मोठे मोठे गोळे बनवायचे आहेत, कारण आपल्याला शंकरपाळी करायची आहे आणि जाडच ठेवायची आहे शंकरपाळी. अशा प्रकारे मी चपाती लाटून घेतलेली आहे आणि इतपत जाड ठेवलेली आहे. चला तर आता आपण त्याचे काप करून घेऊया. इथं चाकूच्या साहाय्याने मी काप करत आहे. आपल्याला जेवढी शंकरपाळी करायची आहे, छोटी मोठी, त्याप्रमाणे आपल्याला बनवायची आहे.
अशा प्रकारे मी बघा शंकरपाळी बनवली आहे. एवढी जाडच ठेवायची आहे आपल्याला. चला तर आता मी इथे शेगडीवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून गरम पण झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोड्या थोड्या शंकरपाळ्या टाकून तळून घेणार आहोत. शंकरपाळ्या तळताना जास्त मोठा गॅस करायचा नाही, बारीक गॅसवर त्या छान उकलून येतात ते. आणि जास्त टाकायच्या नाही, थोड्या टाकल्याच्या नंतर पटपट होतात ते. जास्त टाकल्याच्या नंतर त्यांना जागा राहत नाही आणि त्या फुगत नाहीत. थोड्या थोड्या टाकूनच घ्यायच्या आहेत आपल्याला. बघा कशा फुगलेल्या आहेत खारीसारख्या. अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान झालेल्या आहेत माझ्या शंकरपाळ्या. तुम्हाला जर माझी शंकरपाळ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघत राहा, कमेंट्स करायला विसरू नका प्लीज प्लीज.